समृद्धी महामार्गावर वनोजा चेंजर पॉइंट टोल ते मालेगावकडे पाच किलोमीटर अंतरावर लक्झरी उलटून झालेल्या अपघातात एक जण ठार तर पाच जण गंभीर जखमी झाल्यात. सकाळीच घटनास्थळावर वाशिम आरडीसी विश्वनाथ घुगे, मंगरुळपीर तहसीलदार शीतल बंडगर उपस्थित होते. यांच्या मार्गदर्शनात मदत कार्य करण्यात आले. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास समृद्धी महामार्ग चॅनल नंबर दोनशे पंधरा वनोजा टोल प्लाझापासून अंदाजे पाच किलोमीटर अंतरावर ट्रॅव्हल्स क्रमांक एम एच चौदा एच जी सहासष्ट सदुसष्टचा अपघात झाला असून सदर अपघातात एक जण ठार तर दोन जण गंभीर जखमी आहेत आणि वीस ते पंचवीस जण किरकोळ जखमी असून त्यांना उपचारासाठी कारंजा आणि अकोला इथं रवाना करण्यात आले होते. गाडी सरळ करून सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आली होती. घटनास्थळावर समृद्धी महामार्ग सुरक्षा टीम, संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक, पोलीस टीम, पवन राठी मित्रपरिवार, आमदार श्यामभाऊ खोडे, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग भाऊ कोठाडे हजर होते. संतोष मोरखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.